नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सातारा आवक आहे एकशे एक्क्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती राहता आवक आहे दोन हजार शहाऐंशी क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक आहे आठ हजार दोनशे एक क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवक आहे दोन हजार क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आहे अकरा हजार सातशे पन्नास क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती पुणे मांजरी आवक आहे पंचावन्न क्विंटल, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये.